सिंदेवाही तालुक्यातील शिवणी ते रत्नापूर मार्गावरील उमा नदीच्या पुलावर पट्टेदार वाघाचे नुकतेच दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शनिवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास चारचाकी वाहनातून नवरगावकडे येणाऱ्या दोन व्यक्तींना पुलावर शांतपणे फिरत असलेला वाघ दिसला. त्यांनी हा दुर्मिळ क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. या व्हिडिओत एक मोठा अनर्थ टळल्याचे समोर आले आहे. वाघाचे दर्शन होत असतानाच एक दुचाकीस्वार वेगाने त्याच मार्गावरून आला. पुलाच्या अगदी बाजूला उभा असलेला पट्टेदार वाघ रात्रीच्या अंधारात त्याला दिसला नाही आणि तो थेट वाघाच्या अगदी जवळून पुढे निघून गेला. दुचाकी जवळून जाताना वाघाने हालचाल करण्याची तयारी केली, मात्र दुचाकीस्वार वेगात असल्याने तो क्षणार्धात सुरक्षितपणे पुढे निघून गेला आणि मोठी दुर्घटना टळली. या थराराने उपस्थित वाहनधारकांनी धडकी भरली. या मार्गावर वाघाचे वास्तव्य सिद्ध झाल्याने रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.